आज टिफिनच्या भाजीला काय बनवावं हे समजत नव्हतं आणि सुचतही नव्हतं काय बनवावं. शेवटी मग बनवला अख्खा मसूर. अख्खा मसूर मिस्टरांना खूप आवडतो, पण या पद्धतीने बनवलेला अख्खा मसूर त्यांनी पहिल्यांदाच खाल्लेला, खूप भारी झालेला. मग काय दुपारच्या जेवणानंतर ऑफिसमधून त्यांनी मला कॉल केला, अगं आजचा अख्खा मसूर खूप भारी झालेला, मला खूप आवडला आणि मी सगळा टिफिन संपवलेला आहे. तर मस्त वाटला ऐकून. हा जो अख्खा मसूर आहे ना, मी उठल्याबरोबर म्हणजेच सकाळी उठल्याबरोबर एक 20 मिनटं अगोदर भिजवून ठेवला. पीठ वगैरे मळेपर्यंत मस्त 20 मिनटामध्ये चांगला भिजला. आता मी काय केलं आहे, 3 ते 4 कांदे बारीक चिरले, तेलामध्ये जिरं आणि कांदा टाकला आहे, तसंच कढीपत्ता टाकला आहे आणि मस्त परतवून घेतले. त्यानंतर मी टाकलेली आहे आलं लसणाची अगदी थोडीशी पेस्ट आणि नंतर टोमॅटोची पेस्ट टाकली. मस्त मऊसर होईपर्यंत सगळं छान असं परतवून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे हळद, काश्मीरी मिरची पावडर, तसंच कांदा लसूण मसाला, धण्याची पावडर टाकली आणि हे मसाले छान असे परतवून झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी ॲड केल्याच्या नंतर एक 5 मिनटामध्येच या मसाल्याला मस्त तेल सुटलं आहे, म्हणजे मसाला चांगला व्यवस्थित फ्राय झाला आहे आपला. अजून एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला अख्खा मसूर ॲड करून घ्यायचा. सगळं एकजीव होईपर्यंत म्हणजेच व्यवस्थित परतवून घ्यायचं. नंतर थोडंसं याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं गरम पाणी टाकायचं, कारण हा जो अख्खा मसूर आहे ना आपल्याला टिफिनसाठी करायचा आहे, त्यामुळे याला पातळ तर आपल्याला अजिबात करायचंच नाही, पण तो शिजला जावा त्याकरता थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. भिजवल्यामुळे फक्त 5 मिनटामध्ये मस्त शिजला आहे बघा. आता याच्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि तिला देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं खाण्यासाठी झालेला आहे अख्खा मसूर तयार. मस्त चमचमीत असा अख्खा मसूर झालेला मिस्टरांना तर खूप म्हणजे खूप जास्त आवडला हा. तर टिफिनच्या भाजीसाठी खूप छान पर्याय आहे. टिफिनला न देता तर तुम्हाला घरामध्ये बनवून खायचं असेल झटपट तर या पद्धतीने बनवून खायचं. एखाद्या वेळेस आपल्याला काय भाजीला नसेल, उशीर झाला असेल स्वयंपाक करायला, तर पटकन झटकीपट आपल्याला हा अख्खा मसूर बनवून खाता येतो. चवीला अप्रतिम लागतो. मिस्टरांचा टिफिन भरून झाल्याच्या नंतर मीही हा अख्खा मसूर नाश्त्यासाठी खाल्ला सकाळी. चपाती अख्खा मसूर खूप मस्त लागला, मुलांनाही खूप आवडला. तर तुम्ही पण बनवून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब.